निकालाची प्रतीक्षा वाढतीये. अख्खा महाराष्ट्र 23 नोव्हेंबरची वाट पाहतोय. अशातच यंदा सगळे छोटे मोठे पक्ष, अपक्ष किंगमेकरची भूमिका बजावत असताना दिसत आहेत. 2019 पासून चर्चेत आलेल्या वंचित बहुजन आघाडी देखील महत्वाची भूमिका बजावणार आहे. त्यांनी विधानसभेचं गणित पाहून बरोबर डाव टाकलाय. तो डाव कोणता त्यावरच व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी प्रीती, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. जर उद्या वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्यासाठी पक्षाला किंवा युतीला पाठिंबा देण्यासाठी संख्याबळ मिळालं तर आम्ही सरकार स्थापन करू शकणाऱ्यांच्या सोबत राहणे पसंत करणार आहे, असे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर केलेल्या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. कारण यंदा वंचितचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. याचं कारण म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी टाकलेले फासे. ते कोणते आहेत आता जाणून घेऊ. पण सुरुवातीला वंचितच्या प्रवासाबद्दल थोडंसं बोलूयात. वंचित बहुजन आघाडीची स्थापना 2018 रोजी करण्यात आली. त्यानंतर 2019ला MIM सोबत युती करत वंचित बहुजन आघाडीने लोकसभेची निवडणूक लढवली. दलित आणि मुस्लिम मतांची मोट बांधत अखेर MIMचे खासदार इम्तियाज जलील दिल्लीला गेले, लोकसभेत पोहोचले. मात्र वंचितचा एकही खासदार निवडून आला नाही. असं असलं तरी वंचितमुळे अनेक पक्षांना खासदारकीपासून मुकावं लागलं होतं. काही लोकसभा मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांना मिळालेली मतं मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळे वंचितचा धसका सगळ्यांनीच घेतला. MIM आणि वंचितची ही युती विधानसभेला मात्र तुटली. 2019ची विधानसभा वंचित आणि MIMने स्वतंत्र लढवली. यावेळी MIMचे काही आमदार निवडून आले. वंचित विधानसभेत काही खास कामगिरी करू शकला नाही. मात्र असं असलं तरी राज्यातील 10 मतदारसंघांमध्ये वंचितच्या उमेदवाराला दुसऱ्या क्रमांकाचे मत मिळालं होतं. 2024च्या लोकसभेला जरी वंचितची कामगिरी निराशाजनक ठरली असली तरी काही मतदारसंघात वंचितचा उमेदवारांचा स्ट्राईक रेट चांगला होता. आणि आता 2024च्या विधानसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच उमेदवारी जाहीर करून आंबेडकरांनी टायमिंग साधलं. यामुळे उमेदवारांना तयारी करण्यास वेळ मिळाला आणि विधानसभा निवडणुकीत आंबेडकरांनी परफेक्ट डाव टाकलाय. तो डाव कोणता पाहूयात. यंदाच्या बदललेल्या समीकरणांमुळे सगळे छोटे मोठे पक्ष आणि अपक्ष गेम चेंजर ठरणार आहेत. अशात यंदाच्या निवडणुकांमध्ये जातीय समीकरणांची मोट मोठ्या प्रमाणात बांधण्याचा प्रयत्न अनेक पक्षांनी केला. विधानसभा निवडणुकीत 158 राजकीय पक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर 237 उमेदवार हे बहुजन पक्षाचे आहेत. निवडणुकीत उतरले आणि त्यापाठोपाठ वंचित बहुजन आघाडीने 200 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले आहेत. त्याचबरोबर तब्बल 2086 पक्ष राज्यभरात निवडणूक रिंगणात असून यात बंडखोर उमेदवारांचाही समावेश आहे. त्यातही यंदा मोठ्या प्रमाणात आंबेडकरी उमेदवार मैदानात उतरल्याचं चिन्ह आहे.
राज्यात एकूण निवडणूक लढवणाऱ्या पक्षांपैकी 13 आंबेडकरी विचारधारेचे पक्ष आहेत. याद्वारे 437 उमेदवार रिंगणात आहेत. यंदा बौद्ध उमेदवारांची संख्या सर्वाधिक आहे. वंचितचे 200 उमेदवारांपैकी वंचितने 64 बौद्ध उमेदवार दिले आहेत. याशिवाय अजून काही उमेदवार देताना विचार करण्यात आला आहे. आता मी मगाशी उल्लेख केला त्याचप्रमाणे वंचित 64 बौद्ध उमेदवार दिले. 2011च्या जनगणनेनुसार राज्यात 1 कोटी 32 लाख अनुसूचित जाती आहेत. यामध्ये 59 जाती आहेत. 60% वाटा एकट्या बौद्ध समाजाचा आहे. अनुसूचित जातींसाठी राज्यात 29 विधानसभा मतदारसंघ राखीव आहेत. याचा विचार करून बौद्ध उमेदवारांनी वंचितकडून तिकीट देण्यात आलं. त्यानंतर मुस्लिम, ओबीसी नेत्यांना प्राधान्य दिलेलं आहे. वंचितने 200 ते 213 उमेदवारांना एबी फॉर्म दिले होते. मात्र काहींनी माघार घेतली तर काहींचे अर्ज अवैध ठरल्याने प्रत्यक्षात 199 उमेदवार विधानसभेच्या रिंगणात होते. 23 उमेदवार मुस्लिम तर 17 उमेदवार इतर मागासवर्गीय आणि 15 उमेदवार भटके विमुक्त गटातील आहेत. अजून एक महत्वाची गोष्ट इथे नमूद करण्यासारखी म्हणजे वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष असेल ज्यांनी आपल्या प्रत्येक यादीत आपल्या उमेदवारांच्या जातीचा उल्लेख केलाय. याचं कारण म्हणजे वंचितने सगळ्या घटकातील समाजाला समान न्याय दिला असून प्रत्येक घटकातील उमेदवाराला उमेदवारी देण्यात आली आहे. हे दाखवून आपला जो काही पक्षाचा मोटो आहे तो आपण पूर्ण केला असं दाखवायचं आहे. याशिवाय वंचितने 14 महिला उमेदवार दिले आहेत. त्यामुळे आंबेडकरांचा डाव किती चालणार हे पाहावं लागणार आहे. सध्याच्या निवडणुकीत जातीय समीकरणं अतिशय महत्वाची ठरणार आहेत. आंबेडकरी पक्षांची उमेदवारी संख्या वाढल्याने दोन्ही मुख्य आघाड्यांसमोर आव्हान उभं राहिलं आहे. आता याचा किती कोणाला कसा फायदा होणार हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, आंबेडकरांचा डाव चालेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.